Hello friends, good morning. आता वाजलेले आहे सकाळी 10 आणि मी आलेली आहे सकाळी शॉप वगैरे बंद करून, जे स्टॉल लागते तो बंद केलेला आहे आणि नंतर आंघोळ केली. पूजा पण माझी सकाळीच झाली होती, तेही 5:30 वाजता आंघोळ वगैरे झाली आणि 6 वाजता पूजा करून मी बाहेर निघून गेली. आता घरी आल्याच्या नंतर आता आहोंसाठी छानपैकी माझ्यासाठी वगैरे साबुदाणा बनवते, कारण आज आहे शनिवार, म्हणजेच आहे उपासाचा दिवस. आज असतो उपवास. आणि फायनली फायनली हे वाला हा जो प्लॉट आहे तो आम्ही सोडणार आहे, दुसरीकडे शिफ्ट होणार आहे. आता म्हणजे या 30 तारखेपर्यंत शिफ्ट व्हावे लागेल दुसऱ्या जागेवर. तोपर्यंत बघू आता कोणत्या साईडला मिळते, काय मिळते. आता चालू आहे पाहणं, तर बघू. तर चला, हां, उसळ वगैरे छानपैकी आणि त्यांच्यासाठी चिप्स वगैरे द्यावं लागेल. आणि सोबतच आहे मी दही बनवलं होतं, ते सुद्धा बनलेलं असेल, दाखवते. कारण मी रोज काय करते ना, बाहेरून दूध आणते विकत आणि घरी छानपैकी बनवते दही. तर बघा, रात्री टाकलं होतं, तर याला तर पूर्ण हे बनून जाईल. ठीक आहे, रात्री टाकलं होतं तर हे छानपैकी संध्याकाळी आणि उद्या 2-3 दिवस मला आता हे दही पुरते. अर्धा लिटरचं जर दही जरी बनवलं तरी 2-3 दिवस आरामात पुरते, कारण त्याचं आपण ताक बनवून खाते आणि दही खात नाही, तर छानपैकी ताक बनवायचं पाणी टाकून आणि तेच आता उन्हाळ्यामध्ये ते प्यायचं. हां, बघा असं आहे. आता जाते पटापट कामं आवरते घरचे. कामं आवरणे खूप जास्त गरजेचं आहे, कारण वेळ लवकर होते, माहीत नाही पडत मग. म्हणून आता जर मी बसली आणि आराम केला तर मग झालं, मग काम करायची इच्छा नाही होत. म्हणून आता पटापट काम निपटून घेते आणि मग जाते लाईव्ह. तर चला, भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. आणि मी जे म्हटलं होतं, मी आणायला गेली होती रात्री नाही का, काल रात्रीची गोष्ट, जेव्हा मी ब्लॉग अपलोड केला तेव्हा. दिव्य मधोहर बघा, हे आहे दिव्य मेदोहर वटी, मेदोहर वटी म्हणतात त्याला. दिव्य म्हणजे हे आहे पतंजलीची. हे आपण म्हणजे वेट लॉससाठी आणि आपला फॅट लॉससाठी यूज करू शकतो. तर याच्या गोळ्या माहीत नाही वाटते, दोन दोन घ्यावं लागते, सकाळ, दुपार, संध्याकाळ. मी सर्च करते आणि नंतरच घेते. पतंजलीचं प्रोडक्ट आहे हे. आणि नंतर एक आणलं होतं मी, I drop आहे डोळ्यासाठी. म्हणजे माझ्या ह्या डोळ्याचा जो नंबर आहे ना, तो सगळ्यात जास्त वाढलेला आहे. म्हणजे याच्या डबलीनं याचा नंबर वाढलेला आहे. तर मला माझ्याकडे माझा चष्मासुद्धा आहे, पण तो आता 2 दिवस झाले त्याचं काय झालं आहे ना, बघा, एक साईडनं हे जे काडी आहे ना याचीवाली, दांडी आहे ना, ही तुटलेली आहे. तर मला ना याला पहिले जाऊन आणावं लागेल, बनवून आणावं लागेल. आणि याचा नंबर पण एकदा चेक करून यायचा आहे की नंबर वाढला आहे की डोळ्याचा नंबर वाढलेला आहे काय, कारण बनवतो तर एकदा चेक करायला काही प्रॉब्लेम नाही. मी गेली होती तेव्हा मी चष्मा नव्हता नेला, तर राहिलं माझं. तर आता माझ्याकडे बिल पण डॉक्टरचं ते पण आहे आणि सोबतच हा चष्मासुद्धा त्यांना नेऊन दाखवायचा आहे. तर त्यासाठी नाही का मी पुष्कळदा म्हणजे व्हिडिओ बघितलेले आहे का बाई याने खूप जास्त डोळ्यासाठी आराम मिळते. याची आहे दृष्टी I drop म्हणून आहे हा दृष्टी I drop, बघू शकता. तर याने खूप वेळा मी सर्च केलेला आहे आणि पुष्कळदा बघितलं तर याचा खूप जास्त फायदा आहे असं म्हणते. तर मी बघते आता, काल रात्री हा टाकला, खूप जास्त झोमत नाही. कोणाची कमेंट आहे की हे टाकल्याला माझा दुसरा डोळा तिसरा डोळा निघाला, नाही बिलकुल नाही. रात्री मी टाकलं होतं पण जास्त काही त्रास नाही झाला. 2 मिनिट आपल्याला झोमते, 2 मिनिट चुरचूर वाटते, त्यानंतर मग काहीच नाही वाटत, छान वाटते. तर हा ड्रॉपसुद्धा टाकला तर एक दोन महिने माहीत नाही किती दिवस, जेवढे दिवस हा पुरेल तेवढे दिवस मी हा एक पूर्ण डोस करते. नंतर मी डोळे चेक करायला जाईन आणि मग बघीन काय रिझल्ट आहे काय नाही, नंबर कमी झाला काय झाला, हे सगळं माहीत पडेल. ठीक आहे, करायला काही म्हणजे याचे हे नाही आहे, काही याचे साईड इफेक्ट्स वगैरे काही नाही आहे, म्हणून करते. आणि तसं आपण जर काही करून बघितलं तर पहिले कसं तेवढं काही दवाई वगैरे नाही राहायच्या, तर ह्या साऱ्या गोष्टीच होत्या ज्या आता आपण करत आहे. या पतंजलीच्या ड्रॉपमध्ये यामध्ये आहे म्हणते कांदा, लिंबूचा रस, अद्रकचा रस आणि सहद. पण क्वांटिटी किती टाकायची काय टाकायची आपल्या हाताने जास्त होऊ शकतं, फंगलसुद्धा घरी असल्यावर लागू शकतं, म्हणून हा रेडीमेड आणलेला कधीही चांगला, घरी करून न पाहता. खूप जास्त महाग नाही, ड्रॉप स्वस्त आहे. तर ज्याला कोणाला डोळ्याची वगैरे काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हीसुद्धा हा दृष्टीचा I drop use करू शकता. तर चला भेटते मी तुम्हाला आता थोड्याच वेळात. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 2:30 आणि माझे झाले पूर्ण कामं आटपवलेले आहे मी. पूर्ण किचन, बेडरूम, हॉल वगैरे सगळं मस्त असं चकाचक झालेलं आहे बघा, छान झाले किचन. आणि इकडे किचनमध्ये पण पूर्ण पसारा आवरला आणि हॉलमध्ये पण, आणि माझी पार्लरची रूम आणि सोबतच माझा बेडरूमसुद्धा मी छान केलेला आहे. सगळे कामं झालेले आहे आणि आता थोडं उसळ आहे, उसळ खाते आणि झोपते. 3 वाजता जरी झोपली तरी मी छानपैकी 2 तास माझी झोप होऊन जाते, म्हणून पटापट झोपून जाते. आणि आहोंना करायचा आहे कॉल. दुपारी त्यांचा रोज कॉल येतो, तो आज कॉल आला नाही, 2:30 वाजले, आता मी करते आणि भेटते मग मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 5:30 आणि माझी झालेली आहे झोप. पण आज एक्सरसाइज करायची बिलकुल इच्छा नाही आहे, कारण 5:30 वाजले आणि वेळ जास्त झालेला आहे. 5:30 वाजले आणि नंतर आज कसं शनिवार दिवस आहे, तर मला बाकीचे कामं असते, तेही सुद्धा आटपवायचे आहे. तर बघू, आज तर एक्सरसाइज करायची माझी इच्छा नाही आहे, बघू. आत्ता बनवते मी छानपैकी गुळाचा चाय आणि गुळाचा चाय पिते.
सोबतच. आणि हे आहे मी टाकले होते कुंड्यांमध्ये छानपैकी, त्याला म्हणू आपण गहू. तर बघा किती छान, म्हणजे ह्या कुंड्या इथले निघायचे आहे, यामधले सगळेच छान निघाले आणि या दोनमधले पण निघाले. आता ते बाकी आहे ते एकदम छोटे छोटे आहे, ते निघायचे आहे. तर आता हे कशासाठी टाकले आहे मी, ते टाकलेले आहे त्याचं बनवायचं आहे ज्यूस, कारण त्याचे ज्यूसचे फायदे खूप जास्त आहे असं मी ऐकलेलं आहे. आणि जास्त फायदा असल्यामुळे कसं आहे ना, आपल्या खूप कामामध्ये येतात, त्यावर जे आपल्यासाठी चांगलं आहे ते करायचं, त्यासाठी मी ते टाकलेलं आहे. तर बघू, आतापर्यंत तर मी बनवलं नाही, पण बनवल्याच्या नंतर मी दाखवणार नक्की. चला, अजून त्याला तर 2 दिवस बाकी आहे, ते सोमवारपासून बनवेन. आजचा बस शनिवार आहे आणि गॅसवरती ठेवलेली आहे गुळाची चाय. ती झाली की छानपैकी पिते मी चहा. चहा पिते आणि भेटते तुम्हाला मी थोड्याच वेळात. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 8:15 आणि माझी पूजा वगैरे झाली आणि आता जाते मंदिरामध्ये. आज स्वयंपाकामध्ये बनवलेली आहे पाटोळची भाजी, भाकरी आणि भात. तर चला पटपट मंदिरात जायचं आहे. मंदिरातून येते नंतर. आणि नंतर आहे ब्लॉग वगैरे अपलोड करायचा आहे, एडिट करायचं आहे, खूप सारे काम असते, तेही सुद्धा आटपवायचे आहे. खूप सारे कामं बाकी आहे, ते सुद्धा आज करायचे आहे. सोबतच बनवली आहे अजून पाटोळीची भाजी. माझ्यासाठी तर आज काही नाही बनवलं, म्हटलं आज अर्धी भाकरच खाऊन घेते भाजीसोबत. तर माहीत नाही, मला वाटलं आज लवकर येईल तर आज जेवण लवकर होईल, पण इथेच 8:30 वाजून गेले, तर 9 वाजून जेवण करायला. तर बघू शेवट काय करायचं. तर चला, हा ब्लॉग आता तिकडून आल्यावर तुम्ही डायरेक्ट एडिटच करेल. तर हा ब्लॉग इथे सेंड करतो. अशीच नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगायची आहे, आता लागलेला आहे उन्हाळा आणि या म्हणजे मार्च एप्रिलमध्ये सगळ्यात जास्त हवाधून आणि वारा असते. जे आज झालं, कसं आहे ना, हवेने सगळ्यात जास्त काय होतं, आपल्या घरचे दरवाजे आहे ते जोरामध्ये लागते. लागल्यानंतर काय होतं, आपण जर त्याला पकडायला गेलं तर आपल्याला सुद्धा बोटाला काही लागू शकतं. तर मला तेच तसं काही झालेलं आहे. ह्या बोटाला नाही का, हे बघा इथे दिसते ना, इथे तसंच हे बसलेलं आहे. म्हणून तुम्ही सुद्धा काळजी घ्या. तुमच्या घरी जर लहान लेकरं वगैरे असेल तर हवेच्या त्यांना दरवाजे वगैरे पहिलेच व्यवस्थित टाईट लॉक करून ठेवत जा, कारण हवेच्या दरवाजा जोरात लागू शकतो आणि त्याचं काही नुकसानसुद्धा निघू शकतं. म्हणून असेच नवीन ब्लॉग बघत जा, स्वीटी स्वीटीला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. चला तर हा ब्लॉग इथे सेंड करतो, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.